नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. मी मधुसूदन पत्की आणि आपण नेमकं तेच हा कार्यक्रम पाहत आहात. या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बारा डिसेंबर अतिशय महत्त्वाची तारीख गेल्या पंचवीस वर्षात तरी महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. बारा डिसेंबर ही शरद पवार यांची जन्मतिथी, जन्मतारीख आणि त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे यांची पण ती जन्मतारीख होती. साहजिकच या दिवशी महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये, राजकीय नेत्यांमध्ये शुभेच्छा देण्याची चढाओढ लागायची. चोवीस सालातल्या ह्या बारा तारखेमध्ये म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेमध्ये एक गंमत लपलेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच विधानसभेच्या जे निकाल लागले त्यामध्ये आपण पाहिलं की महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि त्यापूर्वी पाच महिन्यांपूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली होती त्यामध्ये महा विकास आघाडीला यश मिळालेलं होतं. साहजिकच या दोन्ही निवडणुका आणि त्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांचा आलेला हा वाढदिवस, या वाढदिवसाला आणखी एक अनन्यसाधारण महत्त्व होतं. तो म्हणजे शरद पवार यांचा वाढदिवस दिल्लीमध्ये साजरा होत होता आणि या साजरा होत असणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अजित पवार स्वतः आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा हे शरद पवार यांना भेटायला गेले होते. या भेटीमुळे मोठ्या प्रमाणात चर्चा, राजकीय वादळ किंवा एकूणच ज्याला आपण असं म्हणूया की तर्क वितर्कांना उधाण आलेलं आहे. शरद पवार आता काय करणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि या प्रश्नाला अनेक उत्तरं आहेत. ह्या उत्तरांमधले पण परंतु आपण बघणार आहोत. अवघ्या पाच सात मिनिटात आपल्याला हे बघायचे आहेत, त्यामुळे साहजिकच शरद पवार काय करणार हा नक्कीच आपल्यापुढे महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. शरद पवार भारतीय जनता पक्षात जाणार का हा एक प्रश्न, त्याला असलेलं उत्तर. शरद पवार भारतीय जनता पक्षात जातील असं आत्ता तरी वाटत नाही. त्यांच्या पद्धतीनुसार, शैलीनुसार, स्टाईलनुसार ते असं सांगतील ज्यांना ज्या पक्षात जायचंय त्यांनी त्या पक्षात जावं अशा पद्धतीचं. जसं ई व्ही एमबद्दल सर्वात पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं की आपल्याजवळ जोपर्यंत तपशील येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर बोलणार नाही आणि त्याच्यानंतर मरकडवाडीला जाऊन त्यांनी ई व्ही एमच्या विरोधात जोरदार हल्लाबोल केला, भारतीय जनता पक्षावर टोलेबाजी केली आणि त्यानंतर बारा तेरा तारखेच्या दरम्यान त्यांनी ई व्ही एमच्या संदर्भात आपलं काहीच म्हणणं नाही, ज्यांना कोणाला कोर्टात जायचं त्यांनी आपापल्या पद्धतीने वैयक्तिकरित्या कोर्टात जावं असं सांगितलं. शरद पवार याचाच अर्थ घुमजाव, ते बोलतात त्याच्या नेमकं विरोधात करतात, उलटं केलेलं असतं किंवा उलटं करतात त्याच्या विरोधात बोललेले असतात. साहजिकच शरद पवार यांना भारतीय जनता पक्षामध्ये जाणं हा विषय सध्या तरी मला दिसत नाही. ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगू शकतात तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जावा.
दुसरा मुद्दा असा असू शकतो की ते महाविकास आघाडीतून बाहेर पडून भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा देतील. सध्या भारतीय जनता पक्षाला विधानसभेत तर नाहीच नाही, लोकसभेतही फारशी आवश्यकता नाही, पण तरीही शरद पवार दोन हजार चौदा सालात ज्या पद्धतीने बाहेरून भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला होता तसा पाठिंबा स्वतःहूनच सुमोटो स्वतःच्या इच्छेनेच ते भारतीय जनता पक्षाला केंद्रामध्ये बाहेरून पाठिंबा देऊ शकतात. त्यांचे जे काही खासदार, आठ खासदार निवडून आलेले आहेत, त्या आठही खासदारांना ते बाहेरून पाठिंबा भारतीय जनता पक्षाला दिला असं सांगू शकतात. तिसरा मुद्दा असा आहे की सुप्रिया सुळे ही यांचं पुढचं राजकारण जर काही सुरळीत व्हायचं असेल, विधानसभेचा एकूण निकाल पाहता आणि अजितदादा पवार यांचं एकूण राजकारणावरची आत्ता सध्या स्थितीत असलेली पकड पाहता, पाच वर्षानंतर काय होईल माहीत नाही, पण आत्ता सध्याची पकड पाहता सुप्रिया सुळे यांचं राजकारण जर काही सुसह्य पुढे सुरळीत करायचं असेल तर नक्कीच भारतीय जनता पक्ष हा एक मोठा पक्ष आहे आणि त्याच्याशी मिळतं जुळतं घेणं ही सुद्धा त्यांची एक पॉलिसी असू शकते. आपण पाहिलं एकोणीस सालामध्ये, मी प्रत्येक वेळा सालांचे दाखले देतोय, एकोणीस सालामध्ये एकी एकीकडे ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा करत होते, तर दुसरीकडे मोदी आणि शहा आणि निर्मला सीतारामन यांनाही भेटले होते ते, आणि सर्वसाधारणपणे चार ते पाच बैठका त्यांच्या भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यात, पाठिंबा देण्यात झालेल्या होत्या. साहजिकच आत्तासुद्धा ते सुप्रिया सुळे यांचं भवितव्य सेट करण्याच्या दृष्टीने कदाचित चर्चा करू शकतील. चौथी शक्यता अशी आहे की त्यांची राज्यसभेची मुदत संपत आली आणि आता ते निवडणुकीत उभे राहिले तर ते निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे साहजिकच हाही मुद्दा असू शकतो की त्यांना राज्यसभेत प्रवेश मिळण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करत राहतील. अर्थात पुन्हा एकदा त्यांनी सांगितलंय की आता मी सगळ्या निवडणुकांमधनं निवृत्ती घेणार आहे आणि असं सांगितलं म्हणजेच कदाचित ते आता कुठल्या तरी म्हणजेच राज्य राज्यसभेवर जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न करेल. बोलतात त्याच्या नेमकं उलटं वागतात, त्यामुळे कदाचित राज्यसभेत ते जाण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची चर्चा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या सगळ्या शक्यतांबरोबर काँग्रेस त्यांना जवळचा आहे की नाही हाही एक प्रश्न. म्हणजे एवढं सगळं बाद उटंग पटंग म्हणतो आपण ज्याला, माथेफोड करण्यापेक्षा काँग्रेसमध्ये विलीन होणं किंवा काँग्रेसला सपोर्ट करणं त्यांच्या दृष्टीने फायदेशीर आहे का, तर ते मला वाटते फारसं फायदेशीर त्यांच्या दृष्टीने असणार नाही. कारण काँग्रेस हा महाकाय पक्ष आहे एका अर्थाने आणि त्याला तो चालत राहणारा संथ, ज्याला बऱ्याच वेळा अजगराची उपमा दिली जाते, तो संथ असतो, त्याच्या त्याच्या पद्धतीने तो गिलंग गिळंकृत करत असतो आणि तो अस्तित्वात मात्र कायम मोठ्या ताकदीने असतो. राष्ट्रवादी पक्षाने पाठिंबा दिला नाही दिला काही फरक पडत नाही. अशा पद्धतीने काँग्रेस, सुप्रिया सुळे जर काही काँग्रेसमध्ये आल्या तर फारसं त्यांचं स्थान राहील की नाही याबाबत कदाचित शरद पवार साशंक असतील, म्हणून ते कदाचित काँग्रेसकडे जाण्याची शक्यता नाही आहे, म्हणजे ते जातील असं वाटत नाही आहे, कदाचित जातील पण जाणार नाहीत सध्या तरी असं दिसतं एकूण. दुसरा मुद्दा असा आहे की अजित पवार आणि शरद पवार यांच्या चर्चेनुसार पुन्हा एकदा रा केंद्रामध्ये सुप्रिया सुळे यांना वाट मोकळी करून द्यावी आणि राज्यात अजित पवारांनी काम करावं याच्याकरता काहीतरी त्या दोघांमध्ये म्हणजे पवार कुटुंबियामध्ये समेट झाल्याची किंवा करण्याच्या दृष्टीने काही चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये. कारण रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी राजकारण वेगळं, त्याच्यामध्ये वेगळं आणि कौटुंबिक आम्ही एकत्र राहणं आणि या दृष्टिकोनातून एकत्र आले तरी चालतील दोन्ही राष्ट्रवादी असं सांगितलं होतं. हाही एक मुद्दा असू शकतो. त्याचबरोबर जर पुढचा विचार केला की काँग्रेसमध्ये सम्मिलित होणं हा एक विषय, म्हणजे राष्ट्रवादीचं आपलं अस्तित्वच संपवायचं आणि काँग्रेसमध्ये विलीन व्हायचं, तर तो विचार कदाचित खूप भविष्यामध्ये असेल नसेल माहीत नाही, पण तीही एक चर्चा किंवा तीही एक शक्यता असू शकते. थोडक्यात दिल्लीचं राजकारण ताब्यात ठेवणं आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आपली ताकद पुन्हा एकदा रिवाईव्ह ज्याला म्हणू आपण, पुन्हा एकदा एक गोळा करणं, याच्यासाठी शरद पवार आता प्रयत्न करतायत असं वाटतंय. कारण केवळ दहा आमदार त्यांचे निवडून आलेत आणि त्यातले बरेच मंडळी किंवा खासदारांमधली मंडळी सत्तेबरोबर जाण्याच्या म्हणजेच अजित पवार यांच्याबरोबर जाण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. हा सगळा विचार केला तर कदाचित ह्या पुढचं चित्र असं असू शकेल की सुप्रिया सुळे शरद पवार फक्त राष्ट्रवादीमध्ये असतील आणि रोहित पवार आमदार म्हणून राष्ट्रवादीमध्ये असतील आणि बाकीची मंडळी कदाचित अजितदादा यांच्याबरोबर गेले असतील, जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पुढचा व्हिडिओ करणार आहे तो सेम अशाच पद्धतीने एकनाथ शिंदे यांची परिस्थिती अशाच पद्धतीने होऊ शकते. त्यांचेही कार्यकर्ते सत्तेबरोबर जाण्यासाठी तयार आहेत. सोमवारी सत्ता स्थापन होणार आहे, मंत्रिमंडळ जाहीर होणार आहे, त्यामुळे साहजिकच या दोघांचाही प्रवास म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा प्रवास एकाच ट्रॅकवर आहे का असा एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कळवा. आपल्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. पुढच्या एका व्हिडिओसह आपण भेटूया, तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.